शेतकरी मित्रांनो, पाठीमाग आपण कळी निघण्यासाठी काय काय उपाययोजना केल्या पाहिजे होत्या यासाठी आपण एक व्हिडिओ स्पेशली बनवला होता. त्याच्यामध्ये एक मुद्दा तुमच्या सांगायचा राहून गेला होता, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्याला बनवतोय. कळी निघण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची जी चौकी अवस्था असते, चौकी अवस्थेमध्ये तुम्ही जो खालून फॉस्फरस आणि पोटॅश दिलेलं असतं, त्या फॉस्फरस आणि पोटॅश तुमचं झाडाला अपटेक होत असतं की नाही हे तुम्हाला माहित नसतं. जो तुमच्या कळीवरती डिपेंड असते. कळी निघाली तर तुम्ही म्हणता की झाडाला पोटॅश आणि फॉस्फरस अपटेक झालेलं, त्यामुळे आपल्या झाडाला कळी चांगली व्यवस्थित निघाली किंवा तुमच्या झाडामध्ये स्टोरेज जास्त आहे. अशामध्ये जर तुमच्या बागेला कळी निघत नसेल आणि तुम्ही जर खालून कंटिन्यू फॉस्फरसच्या जी खते वापरत असाल, कळी निघण्यासाठी कोणतीही औषधं तुम्ही खालून सोडत असाल, तर ती औषधे सोडून जरी तुमच्या कळी निघत नसेल तर तुमच्या बा झाडाला अपटेक करण्याचं झाडाचं काम बंद झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही कंपल्सरी चौकी अवस्थेमध्ये किंवा दहा वीस टक्के कळीचं प्रमाण कळी जर निघत असेल त्या कंडिशनला तर तुम्ही ह्या दोन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुमची KSB आणि दुसरी गोष्ट म्हणजे PSB, पोटॅश बॅक्टेरिया आणि फॉस्फरस बॅक्टेरिया, ह्या दोन गोष्टी तुम्ही त्या कंडिशनला झाडा फळाला तुमच्या झाडाला द्यायच्या आहेत. त्यामुळे तुमच्या झाडाची पांढरी मुळी पण व्यवस्थित राहणार आणि तुमच्या झाडाला फॉस्फरस आणि पोटॅश अपटेक करण्याचं काम हे सर्वात जलद गतीने होईल आणि तुमच्या कळीला हे सर्वात जास्त मदत करेल. हेच तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं, पण का तुम्हाला सांगता आलं नाही, त्यामुळे हा स्पेशल याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्ही हे फॉस्फरस बॅक्टेरिया आणि पोटॅश बॅक्टेरिया हा नक्की तुमचा तुमच्या जवळच्या दुकानामधून घेऊन जो तुमचा काउंट असेल दहा वीसचा काउंट असेल त्या पद्धतीने तुम्ही तो घेऊन तुमच्या झाडांना खाली दोन तीन दिवस भिजवून ते पोटॅश बॅक्टेरिया आणि फॉस्फरस बॅक्टेरिया हा तुम्ही द्यायचा आहे KSB आणि PSB, त्यामुळे तुमच्या कळीला नक्की मदत होईल. तर मित्रांनो, आजची छोटीशी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.